लागोपाठ दोन वेळा देश पातळीवर लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे. आता अशा भुईभुल्ला दाखवून लोक फसणार नाही. काँग्रेसचं सोंग लोकांनी ओळखलेलं आहे आणि त्यामुळे याही निवडणुकीत त्यांनी किती मोफत द्यायच्या घोषणा केल्या, लोक त्यांना मोफतात घरी काढून देणार आहेत, हे मात्र नक्की आहे.
नगर दक्षिणमध्ये गरीब विरुद्ध श्रीमंत अशी लढाई होते असं आरोप केला जातोय, विरोधक टीका करतायत. काय वाटतं नगर दक्षिण आणि
या, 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 मला ते मला कळलं नाही की गरिबां श्रीमंतीचा अर्थ काय आहे. मला कोणतरी समजून सांगितलं पाहिजे. त्यामुळे गरिबां श्रीमंती म्हणजे काय? राजकारणामध्ये अशा लढाई कधीच होत नाही. विचाराची लढाई असते, भूमिकेची लढाई असते, राजकीय पक्षांच्या भूमिका असतात, त्या घेऊन लोकांसमोर आपण जात असतो. पण ज्यांनी या गरीब श्रीमंतीचा वाद आता विनाकारण उकरलेला आहे, त्यांना आपण काळा काळाच्या ओघात त्यांना ते उत्तर मिळेल.